परतच आणला असं.
आणि ती पोरगी पण एवढी ऍटिट्यूड मध्ये बोलती, एवढाच देणार नाही, त्याच्यावरती देणार नाही.
हो.
म्हणलं ठीक आहे बाई ताई, दे तेवढा.
त्याच्यावरती देणार नाही. खाली तर नाहीच खाली म्हणणार रे.
हा ना.
नाही का मम्मी?
त्यात चित्त्या बित्त्या काय आलं? हा, नसन खाली तर नसन खाली तू म्हणत होता.
तुझ्या नाही
चुत्या नाही म्हणलं मी बाई. ही मम्मी काय चिडत्या म्हणलं.
चिडत्या चिडत्या म्हणले.
हा, तरी म्हणलं आदित्य काय एवढा हायपर झाला.
ऐकला असेल.
जय महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला सगळ्यांसाठी. आम्ही इकडं झाडं कोणचे लावू सांगा ना आम्हाला. इकडून अशी झाडं लावायची आम्हाला, तिकडून परत तिकडून तसे कोणचे झाडं लावू सांगा ना आम्हाला. कमेंट नक्कीच मध्ये नक्की सांगा. आंब्याचे लावू का, केळीचे लावू का, पपईचे लावू? पपईचे असे पपईचे नको, लिंबोळीचे झाडं आवडतात आम्हाला. लिंबोळीचे झाडं लावले पाहिजे. आणि आज आहे वट पौर्णिमा, मस्त की आज आंबे खायला भेटेल. आंबे तर खातोच रोज आहे, पण आमच्या कामाची ना मस्त एक मोठं वडाचं झाड आहे, नाही का मम्मी? तिथं किती
अरे आदित्य दिवसभर आंबे उचलणार आहे.
ये नाही,
वडाच्या झाडाला आंबे.
हा.
मी कधी सांगू, मी लाईफ मध्ये कधीच आंबे उचलले नाही कोणाचे. वडाच्या झाडापासले, वडाच्या झाडापासले का
अगं वडाला नाही का आंबे ठेवतात ते आंबे.
नाही तर कैरी बिरी
हा ते आंबे का? मी
हा,
वडाचे.
म्हणते का वडाच्या झाडाचे.
आता आलं का कुणी आलं का पूजायला आहेच आद्या उचलायला.
ए
भाऊजी.
एवढं पण हे नाही बरं का, एवढं पण मी कधी आंबे नाही उचलले.
आद्या आता अख्खी दोन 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 तीन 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 पिशा भरून आंबे घेऊन येईन बघा आता आदित्य.
बाई कधी दिसलं का आंबे उचलता नाही ग?
भाऊजी, आपण विकत आणून रस करून खाऊ, पण असं नका आणू.
ते 100 रुपये किलो आहे आंबे, स्वस्त येईल. आंबे कालच रात्री खाल्ले. मग मी बार आंब्याचा रस केलता, पण ते तेवढ्या मोठ्या कोयार काय खापा टाकल्या होत्या, वाटलं नव्हतं नीट. आणि तसे पण हिने आंबे आणले तसे पण.
किती
आदित्यला स्वयंपाक करायला लावणार आहे मी, माहितीये का तुम्हाला?
हे बघा, हे बघा मम्मी ना मग काय सर आळूचे पानं भेटत नाही कुठं.
हा, म्हणजे किती चांगलं गेलं ना, कोणी खोट नाही काढत, हे भाऊजी लय खोट काढतात.
त्याच्यामुळे आदित्यला स्वयंपाकाला ठेवणार आहे मी, खूप बनवणार आहे आदित्यला.
कुक मला एक सांगायचं,
मी आदित्यला खूप बनवून टाकणार आहे. सगळ्यांनी ऐका, सगळ्यांनी कान देऊन. मी आदित्यला खूप बनवणार आहे.
खूप.
कुक काय कुक नंतर ना पूक बनवणार आहे. तुम्हाला सांगू, हे पाहिलं ना आम्हाला कधीच आळूचे पानं भेटले नाही. आता इथं भेटताय ना, ही बाई सारखी घेऊन येते आळूचे पानं.
पण तुम्हाला
ऐका, तुम्हाला सांगते, मी संगमनेर मध्ये होते ना, तर मला आळूचे पानच सापडत नव्हते. इथं आल्यापासून खरंच इतके छान मला आळूचे पानं खायला भेटले, म्हणजे मला एकटीलाच नाही, मी सर्वांनाच करून खाऊ घातले.
हा ना, असं आणि तुम्ही खाल्ली नाही का?
हा, मी फक्त पानं वगैरे कापून द्यायला आहे, बाकी पोरी बनवताय.
मला खायलाच कुठं भेटले, मला भेटतच नाही खायला, माहिती काय? वहिनी ते संपून टाकते दोघीच्या दोघी, काय सांगू.
तुमच्यासाठी ठेवतो बर का.
आणि आमची वहिनी कधी आवरणार तुम्ही?
कसलं?
माझं वट पौर्णिमा आहे, वडाला पूजायचं आहे, तुम्हाला काय आहे का नाही?
हा, हे काय आवरणार आहे ना, स्वयंपाक झाला का लगेच.
कधी बघूया, मी तर घरी नसताना मी तर जाणार कामा मस्त.
हा का?
मम्मी बोलले आंबे बिंबे उचला, तसं काय उचलत बिचलत तर का आंबे बिंबे?
लय आंबे उचलणार आहे, तुम्हाला संध्याकाळी दाखवतो. दोन तीन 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 पिशे आणणार आहे तो.
बापरे, मला हे सत्य पहिल्यांदा कळालंय भाऊजी, असं करू नका हा.
तू सोडा. काल ना मी हार घ्यायला गेलो येताना इतके महाग गजरा किती कसा वहिनी?
हो. हे बघ एवढूसा.
हा. हे हे वा इतकोसा हे वहिनीच्या हाता एवढा ना 35 रुपयाचा गजरा आहे.
एवढाच. मम्मी हे फोन करून ताईंना कसे बोलत्या माहितीये?
हम्म.
भूमी वहिनीचा हात आहे ना तेवढाच गजरा 35 रुपये. म्हणजे आपल्या स्वतःच्या हाताचं नाही सांगत, भूमी वहिनीचा हात आहे ना असं म्हणत्या.
आता बघा, हे बघा माझा हात केवढा. हे बघा, हे बघा.
मग मग
10 पटीने मोठा आहे तुमच्यापेक्षा माझा हात. हे बघा, हे बाईक.
बघा, हा बघा.
हे बघा.
बघा इकडे बघा.
बघा बघा, हे खालून जागा सुटली.
ग बसा.
अगो इतकुसा गजरा ते 35 रुपयाचा.
म्हणून मी घेतलाच नाही, तो गुलछडीचा होता. म्हणलं नको, तू कोणता आणला?
कोणचा आणला वहिनी?
मोगऱ्याचा.
मोगऱ्याचा आणला.
हा, तिथं मोगरा नव्हता, गुलछडी म्हणे 35 रुपये. म्हणलं नको, मला नाही लागत.
गुलछडी कोणता आहे हे?
गुलछडी ते सफेद पांढरं फुलं असतं.
हा का?
हम्म.
मी कोण आणले?
तुम्ही कळीवाला मोगरा आणलाय.
मग मोगऱ्याच आणला असं.
कळीवाला आणला. आणि ती पोरगी पण एवढी ऍटिट्यूड मध्ये बोलती, एवढाच देणार नाही, त्याच्यावरती देणार नाही.
हो,
म्हणलं ठीक आहे बाई ताई, दे तेवढा, आम्हाला गरज आहे तेवढ्याची.
त्याच्यावरती देणार नाही.
तेवढ्याच ते 210चा आणला. किती आणला? 2.5 फूट.
हा, आणि एवढाच तो 200 रुपये एवढा.
नाही, तो भूमीच्या तेवढा हात आहे एवढा, भूमी वहिनीचा तेवढा पूर्ण हात आहे एवढा.
हा एवढे हात
नाही, पूर्ण हात.
आता काय
हात नाही.
हा तेवढा.
आवडती वस्तू म्हणल्यानंतर त्याला पैसा गेला तरी काय हरकत नाहीये, कारण की ती
आणि त्याच्यात मामा मला काय आलं, मी तिला म्हणलो 40चे हे दे, काय म्हणते वहिनी, गुलाबाची फुलं.
गुलाब दोनच दिले.
तिने दोनच दिले, पण नंतर समोर तिने फक्त 260 रुपयाचे म्हणजे 20 रुपयाचे फुलं दिले. ते गुलाबाचे फुल 10ला एक बाबा मम्मी इतकं छोटं.
वरून त्यांना फुलं पण लागत होते, विचार करा.
जाऊ द्या, त्यांची आता कमाई करायची पाळी आली, म्हणजे त्यांचा सीझन आलाय म्हणायला.
कमाई.
कसं लग्नाचा सीझन येतो तसा फुलांचा हारांचा सीझन आला नाही का वहिनी?
हा म्हणजे वेळ आहे ना आता संपवायची.
वहिनीची झाली मस्त की देवपूजा. वहिनी बघा, हा हा रांगोळी काढत होते. अगरबत्तीचा आवाज चांगला येतोय. गाणे ऐकत होते पण लाईट गेली ना बंद झाले.
हम्म.
आली ना परत लाईट?
आहे ना, पण गाणे बंद झाले ना, गाणे बंद.
हा मग ते डायरेक्ट बंद झालं.
तुमचं झालं का नाही डबा बिबा बनवून? मग आज काय आहे स्वयंपाक?
झालंय, तुम्हाला नाश्ता नाही करायचा का?
काय मग काय स्वयंपाक आहे आज संध्याकाळ?
काय असून तो असून.
त्या दिवशीच पुरणपोळी बनवली होती.
पुरणपोळी नाही, मस्त की पनीरची भाजी बिजी बनवा.
त्या दिवशीच बनवले होते बापू पुरण पोळी.
बघा तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा, लगेच तिकडून वाकडं होतं. जेवण बनलं ना लगेच तोंड वाकडं होतं भूमिवहिनीचं.
अय्या असं म्हणता ना मला.
हम्म.
जा.
कुठं जा?
नाही, वाकडे नाही होत.
तेच ना.
मस्त काल मम्मी गेली ती एवढी खारी घेऊन आली बघा. आता किती महिने जाईन काय माहिती खारी.
नाही जाणार महिने बिने.
<laughs> हा महिने महिने जाणार नाही म्हणजे बाई एकटीच खाणार आहे बरं का.
ते काय होतं, लांब पडतं ना आणायला.
मी नाही खात एकटी वर का.
लांब पडतं ना आणायला, म्हणून आणून ठेवलं. कधी लागत पोरांना खारी बटर.
हा, कधी वहिनी ते झोपेला असतं लवकर 8चं म्हणजे लवकर आवरून आवरून चपात्या नसत्या होईल.
खायला आवडतं म्हणून म्हणलं त्या, हे नव्हतं सांगायचं.
खायला नाही तर कधी कधी वहिनी ते उठत नाही दोघी जण, मग हळूहळू मग.
बरोबर बोलला आदित्य तू.
मग मम्मी पण एवढी लवकर काय बनवणार, चहा बनव मम्मी पण ठीक आहे चहा बनवेल मग नंतर मस्त की.
मला माहिती आहे पोरांना काय लागत असत, कारण की मग ते कसं आपणच त्यांना जन्माला घातलं.
हा. तुम्हाला खारी आवडते ना?
खारीचा हा मला चपाती, मी चपातीच खाणार आहे.
माझ चपाती झालीये. मग हा चपाती खा आता. आता खारी नाही खायची तुम्ही. मम्मी ना खारी द्यायचीच नाही अजिबात.
खारीने पोट नाही भरत. मला भूक लागते लवकर भूक, म्हणून खारीने पोट नाही लवकर भरत.
गप बसा आता, व्हिडिओ बंद झाला का वहिनी द्या ना खारी असं म्हणतात.
तूप आहे का? तूप खायचं मला.
तूप नाहीये.
संपलंय बाईने सगळं तूप. काय काय खरंच काय सांगू, ही वहिनी काय ठेवत नाही बरं का.
भाई काय संपलं का माझ्यावर काय येत आहे?
हाय हाय,
मम्मी बघा, मी तर तूप खाल्लं पण नाही अजून.
हे बघा हाय तूप, मला तूप आवडतं.
या ताईंनी तरी खाल्लं असेल, मी तर बिलकुल नाही
हे काय तूप हाय हाय.
मी चहा चपाती सोडून जमाना झाला.
खाल्लं.
बाबा कोण बोलते, कोण
एकदाच खाल्ली इथं
जमाना झाला.
कोण बोलते कोण
या घरात आल्यापासून एकदाच. मम्मी चहा चपाती खाल्ली का मी? त्या दिवशी तुम्ही बघा जाताना मला दिली होती तेवढीच चहा चपाती.
काय माहिती. किती चिडत्या बघा.
मी पण नाही खात चहा चपाती बरं का.
नसन खाली तर नाहीच खाली म्हणणार ना रे. त्यात
हा ना.
नाही का मम्मी,
चित्त बित्त काय आलं? हा, नसन खाली तर नसन खाली तू म्हणे चुता.
तुझ्या नाही
चुत्या नाही म्हणलं मी. बाई ही मम्मी काय चिडत्या म्हणलो.
चिडत्या चिडत्या म्हणले, ऐकलं असेल.
तरी म्हणलं आधी ते काय एवढा हायपर झाला.
हिचं काय आहे? मम्मी हे आपल्याला मशीन घेऊन लागेल कानाची.
मम्मींनी ते चुकून
बैरी झाले, बैरी झाले मी, बैरी बैरी झाले.
इथं आम्हाला आहे ना लाईट.
मशीन घेऊन ये कानाची.
जा आळूचे पाणी आवरून घे मस्त आहे की.
जाऊ द्या मम्मी, वय झालं.
तू मग काय काल खरं सांगू का, भूमिनीचा नवरा काल दिवसभर नव्हता, भूमिनीचा नवरा रात्री आला तर भूमिनी पटापट कांदा बिंदा नवऱ्याला जेवण बिवण वाढू. हा हा
हे सांगायचं गरज नाही.
बाबू भूमी बघ.
असं का सांगताय मग ना?
असं दाना एवढा माणूस हळू चालणारा माणूस काल एवढा फास्ट चालत होता तर काय सांगू मी.
ऑफकोर्स नवरे.
कधी हो?
रात्री हो कांदा बिंदा कापायला नवऱ्यासाठी पर बाई बाई
हा का? गप्प बसा. हे मग असं बोलता तसं तुम्हाला देतच नाही ना मी.
द्यायचा प्रश्न नाही. काल बाई एवढी खुश झाली नवरा रात्री दिवसभर नव्हता.
आज आची आची छे छे.
सरक.
आता सॉरी नाही बोलला तो शिंकल्यावर.
हा,
सॉरी.
it's okay,
ही मी काय केली नाही माझ्या भोवती.
it's okay.
परत करा.
थांबा.
आ करा.
छी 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 करा ना. नाही, छी झालंच नाही.
करा. मला मी अशी करत असले ना, शिंक येत असले ना, माझ्या तोंडात बोट घालत्या. लय राग येतो मला त्यावेळेस, लय राग येतो.
माझी दुसरी शिंक घालवली नाही. माणसाला कधी पण दोन शिंका येतात, तू ती घालवली. जाऊ दे.
जाऊ द्या पब्लिक, झालं चालू. आता मी व्हिडिओ बंद करतो.
हा, झालं झालं. काय चालू झालं? काय चालू झालं?
भांडण.
भांडण.
हा, असं बोल.
तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आळूचे पानं.
हा ना, म्हणून या दोघांना मी कुठं नेत नाही.
ही भूमी माझा डायलॉग कॉपी करून राहिले. काल गाडीवर जाताना
हिला काल नेल्यापासून तर आम्हाला किती त्रास झालेला काय सांगू.
काय
हा.
गाडीवर जाताना
त्रास नाही झाला, गप्प बसा.
गाडी उठली, गाडी पलटली, गाडी पलटी झाली.
उलट तुम्ही काय, हे दाजी गाडी नीट चालवत नव्हते, दिसतच नव्हतं त्यांना, स्पीड ब्रेकरच दिसत नव्हता, दण करून उधळायचे.
हा. गाडी पलटी झाली.
म्हणून यांना दिसत नव्हता.
डायरेक्ट मिली मारत होती.
गाडी चढली ना तर पाठीमागचं टायर पुढे येतच नव्हतं, माहितीये का?
या दाजीला दिसत नव्हतं.
वहिनी, तुमच्या नवऱ्याला आवाज द्या, तुमच्या दोघं मस्ती घेऊन राहिले दोघं.
नाही होते, मी एकटी काफी आहे.
हा काफी त्यामध्ये मला वही केला कॉफी. काय करावं, एक काफी बाबू. मी आता जस्ट आंघोळ केली, आता आवरतोय, जायचंय.
मम्मी,
KTM आज शोरूमला लावलेली आहे सर्व्हिसिंगसाठी. Bye bye.
म्हणजे तुम्ही वड पौर्णिमेला येणार नाही?
गेले भाऊ गेले.
वड.
वट पौर्णिमेला.
आहे ना, येणार आहे ना सगळी. असं कसं होणार? तुमचे कुठं जाणार मग आज वड पौर्णिमा?
तेच ना, आम्ही सोबत फेऱ्या मारतो.
आज आज आमची पहिलीच.
नवीन घरात वड पौर्णिमा आहे बरं का, असं बोलायचं त्यांना. नाहीतर
असंच म्हणायचं होतं आम्हाला.
वहिनी करा, नाश्ता झालाय ना?
हा, झालंय नाश्ता.
चला मी नाश्ता करतो.
झालंय ना.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर वहिनीचा बारक्या हाताचा बोललेला तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थांबा ना, मोठे हात करून घेते.
असं काय, असं काय, असं काय?
ते असं असं नाही, 1 2 3 4 म्हणतो असं म्हणतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
गला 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 गला.
ए हा, आमच्या भाऊजींच काही माहितीये का, लहानपणी पोपटाचा पेरू खायला नाही दिलाय, त्याच्यामुळे त्यांची भाषा थोडी अडखळते, समजून घ्या जरा.
नाही, मी फास्ट बोलतो ना म्हणून ती भाषा तेव्हा तुम्हाला समजतं ना, बस मग मला बाकीची काय घेणं देणं. चला बाय.